नमस्कार मित्रांनो, मी युवराज पचकर. माझ्या नाणे नोटा संग्रहामध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, यापूर्वीचे व्हिडिओ माझे पाहिलेले आहेत, आपण चांगला प्रतिसाद दिलेला आहात. आज आपण पाहणार आहोत माझ्या संग्रहातील 10 पैसे. या ठिकाणी वेगवेगळे 10 पैसे दिसत आहेत, तसेच 5 पैसे, 20 पैसे आणि परदेशी काही नाणी दिसत आहेत. आपण आज 10 पैसे हे नाणं पाहणार आहोत. पहा, नाण्याच्या मध्यभागी 10 अंक इंग्रजीत लिहिलेला आहे, त्याखाली 10 पैसे असं लिहिलेलं आहे. रुपये का दसवा भाग या ठिकाणी लिहिलेला आहे. 1966 हे सन आहे. यावर्षी हे नाणं चलनात आलेलं आहे. याला 8 छोट्या छोट्या अशा पाकळ्या दिसत आहेत. आकार साधारणतः गोल आहे. पाहूया मागची बाजू. या ठिकाणी भारताची राजमुद्रा आहे आणि बघा, इतर वेळी सत्यमेव जयते असं लिहिलेलं असायचं, परंतु या नाण्यावर नाही आहे. काही नाण्यावर पूर्वी नव्हतं, त्यानंतर हे सुरू केलेलं आहे. या ठिकाणी भारत आणि इंडिया हे शब्द आहेत. यासाठी धातू कॅप्रोनिकेल वापरलेला आहे. वजन 6.5 ग्रॅम आहे आणि व्यास 23 मिमी आहे. मित्रांनो, हे अतिशय जाड असं पूर्वीचं एक नाणं होतं आणि याच्याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.